ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. निपाणी तालुक्यात होणार लवकरच बदल. वीरकुमार पाटील, उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत खंबीर साथ देणार. सध्या जिल्ह्यात जिल्हा मध्यवर्ती बँकेचे रणांगण सुरू आहे, पण सध्याचं चित्र पाहता विरोधकांना सर्वच ठिकाणी सत्तेची अपेक्षा चढली आहे. जिल्हा मध्यवर्ती बँक, हालसिद्धनाथ कारखाना, हिरण्यकेशी कारखाना यावर सत्ता काबीज करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. याच्या विरोधात लढण्यासाठी निपाणी तालुक्यात लवकरच बदल होणार आहे. युवा नेते उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत यापुढे मी व आमचे सर्व सहकारी खंबीरपणे उभे राहणार असून लवकरच मैत्रीचे युग पाहावयास मिळणार असल्याचे मत माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी व्यक्त केलं.
आज बोरगाव येथे अरिहंत संस्थेच्या 35व्या वार्षिक सर्वसाधारण सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. या सभेत सहकार क्षेत्राबरोबरच राजकीय चर्चा रंगल्या. या दरम्यान माजी मंत्री वीरकुमार पाटील यांनी यापुढे आपण उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत खंबीरपणे साथ देण्यासाठी ग्वाही दिली. तसेच स्वर्गीय रावसाहेब पाटील यांचे स्वप्न पूर्ण होणार आहे व ते आमदार होतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला. प्रारंभी सतीश पाटील यांनी मनोगत व्यक्त करताना हे व्यासपीठ पाहता सर्वच नेते एकत्र आहेत. हे नेते एकत्र आले तर विरोधकांना नक्कीच धडा शिकवतील व यासाठी उत्तम पाटील यांच्या मागे खंबीरपणे उभे राहावे अशी विनंती केली. याला उत्तर देताना माजी मंत्री वीरकुमार पाटील म्हणाले, याआधीचे राजकीय वातावरण वेगळं होतं, पण सध्याचे राजकीय वातावरण पाहता उत्तम पाटील यांना राजकीय दिवस चांगले आहेत. यासाठी आपण सर्वांनी एकत्र येण्याची मूठ बांधली आहे. त्यामुळे निपाणी मतदारसंघात नवा इतिहास घडून येईल. उत्तम पाटील यांच्यासाठी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे दरवाजे कायमचे खुले असणार आहेत. यात कोणत्याच प्रकारचा भेदभाव असणार नाही. त्यासाठी उत्तम पाटील यांनी राष्ट्रीय काँग्रेस पक्षात यावे. कार्यकर्त्यांनी विनाकारण कुठेही राजकीय चर्चा करू नये. आपण उत्तम पाटील यांच्या मागे खंबीर राहणार असल्याचा निर्णय घेतला असून तो निर्णय अखेरपर्यंत असणार आहे असे सांगितले. माजी आमदार सुभाष जोशी म्हणाले, निपाणी तालुक्यात लवकरच नवे बदल होणार असल्याचे चिन्ह दिसत आहेत, कारण सर्व साथीदार एकत्र आले आहेत. उत्तम पाटील यांच्या मागे मी मागेही होतो, आताही आहे आणि पुढेही असणार आहे. सर्वांनी उत्तम पाटील यांच्या राजकीय वाटचालीत प्रामाणिकपणे सहकार्य केलं तर ते नक्कीच आमदार होतील. त्यासाठी उत्तम पाटील यांनी जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणूकबाबत लवकरच खुलासा करावा, कारण आता विरोध केले तरच आमदारकीही आपल्यासाठी सोपी असणार आहे. याचा विचार सर्वांनी करावा असे सांगितले. याला उत्तर देताना युवा नेते उत्तम पाटील म्हणाले, ज्येष्ठ नेते स्वर्गीय रावसाहेब पाटील व माजी आमदार स्वर्गीय काकासाहेब पाटील यांच्या आशीर्वादाने माजी मंत्री वीरकुमार पाटील व माजी आमदार प्राध्यापक सुभाष जोशी यांच्या नेतृत्वाखालील मी राजकीय वाटचाल करीत आहे.
या जिल्हा मध्यवर्ती बँकेच्या निवडणुकीत मला विधान परिषद सदस्य प्रकाश हुक्केरी, आमदार गणेश हुक्केरी, माजी मंत्री वीरकुमार पाटील, माजी आमदार सुभाष जोशी, जिल्हा काँग्रेस अध्यक्ष लक्ष्मणराव चिंगळे, राजेश कदम, रोहन साळवे, सुप्रिया पाटील, पंकज पाटील, सुजय पाटील, निकू पाटील यांच्यासह सर्वच नेत्यांनी मला सहकार्य करणार असल्याची ग्वाही दिली आहे. यामुळे मी याबाबत लवकरच पत्रकार बैठकीद्वारे खुलासा करेन असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. याप्रसंगी निपाणी टाउन प्लॅनिंगचे अध्यक्ष निकू पाटील, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष पंकज पाटील, युवा नेते सुजय पाटील, उद्योजक अभिनंदन पाटील यांच्यासह नेते मंडळी उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी कृष्णा थेगांना, बोरगाव.